नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळूमामांचा भयानक असा अंगावर शहारे आणणारा आणि डोळ्यामध्ये पाणी आणणारा असा अनुभव पाहणार आहोत. भक्तांनो, तुम्ही सुद्धा दुधामध्ये पाणी घालता का? जर तुम्ही दुधामध्ये पाणी घालत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. बाळूमामांच्या सेवेमध्ये आला आहात तर ही चूक करू नका. जर तुम्ही ही चूक केली तर मात्र बाळूमामा शिक्षा लावल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ती कोणती चूक आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भक्तांनो, रुकडी मानगाव या गावची लोक खूप बाळूमामांना निष्ठेने मानत होती आणि मानगाव या गावामध्ये बाळूमामांचा एक भक्त होता. तो भक्त दूध विकणारा होता, मात्र तो बाळूमामांची खूप कठोर सेवा करीत होता. मग त्या भक्ताला कुष्ठरोग झाला होता. त्या भक्ताने बाळूमामांचे पाय धरले आणि बाळूमामांजवळ विनंती केली की बाळूमामा, तुम्ही माझ्यासाठी काही पण करा, पण माझा हा रोग पूर्णपणे बरा करा. तेव्हा बाळूमामाने आपल्या भक्ताला भंडारा खायला दिला आणि काही दिवसातच त्या दूध विकणाऱ्या व्यक्तीचा कुष्ठरोग पूर्णपणे बरा झाला. सर्वांना खूप आनंद झाला. बाळूमामांची लीला अशा प्रकारे पसरत गेली आणि मग तर बाळूमामांना खूप लोक निष्ठेने मानू लागले. मग मानगाव याच गावामध्ये एक लक्ष्मीबाई नावाची स्त्री होती आणि ती सुद्धा स्त्री बाळूमामांची खूप निष्ठेने सेवा करत होती. लक्ष्मीबाई ही त्या दूध विकणाऱ्या व्यक्तीकडून दररोज दूध विकत घेत होती. मग बाळूमामा फिरता फिरता मानगावला लक्ष्मीबाईच्या घरी गेले. तेव्हा लक्ष्मीबाईने या शेतकरी कुटुंबाने बाळूमामांना पुरणपोळी जेवायला करायचे असे ठरवले. तेव्हा बाळूमामांनी लक्ष्मीबाईला सांगितले, हे बघ, माझ्यासाठी तुला काय जेवायला बनवायचं आहे ते बनव, पण दुधामध्ये पाणी असायला नको. तेव्हा लक्ष्मीबाई ज्या व्यक्तीकडून दूध विकत घेत होती त्या व्यक्तीला तिने सांगितले, हे बघ, आज बाळूमामा घरी जेवायला आहेत, तर दुधामध्ये एकही थेंब पाणी घालू नकोस. तेव्हा तो व्यक्ती म्हणाला की हो, मी आज दुधामध्ये पाणी घातलं नाही. पुन्हा एकदा बाळूमामांनी त्याला विचारले, काय आज दुधामध्ये पाणी घातलंस का? तेव्हा तो व्यक्ती म्हणाला, नाही मामा, आज मी दुधामध्ये एकही थेंब पाणी घातलेलं नाही.
कारण भक्तांनो, त्या व्यक्तीला सुद्धा बाळूमामांची शक्ती माहीत होती. त्याचा कुष्ठरोग बाळूमामांनीच बरा केला होता, तरीही तो मामांशी खोटं बोलला. त्या व्यक्तीने खोटं बोलल्यानंतर बाळूमामांनी त्या दुधाच्या घागरीमध्ये भंडारा टाकला. त्या क्षणी चमत्कार झाला. दुधामध्ये घातलेलं पाणी घागरीच्या तळालाच राहिलं आणि अस्सल दूध वर आलं. जेव्हा ते दूध ओतून घेतले तेव्हा अस्सल दूध भांड्यात आलं आणि बाकीचं पाणी घागरीच्या बुडालाच राहिलं. तेव्हा बाळूमामा त्या भक्ताला म्हणाले, अरे बाळा, तू दुधामध्ये पाणी घालून माणसाला देतोस, पण तू साक्षात परमेश्वराला सुद्धा खोटं बोललास आणि परमेश्वराला सुद्धा तू दुधामध्ये पाणी घालून देतोस, तर तुझ्या या चुकीला माफी अजिबात मिळणार नाही. तुला याची शिक्षा झालीच पाहिजे, असं मामांनी त्या व्यक्तीला सांगितलं. त्यानंतर काही दिवसातच म्हणजे एक महिन्या अगोदरच तो व्यक्ती मरण पावला. म्हणून भक्तांनो, सांगायचं एकच आहे, बाळूमामांच्या सेवेत आहात, कोणतंही काम करत असताना प्रामाणिकपणे करा. तुम्हाला आयुष्यात कशाचीही कमी पडणार नाही. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये फक्त प्रामाणिकपणा ठेवा. मामा तुम्हाला कोणत्या रूपामध्ये येऊन काहीतरी देऊन जातील हे सांगता येत नाही. त्यामुळे श्रद्धेने, निष्ठेने बाळूमामांचे नामस्मरण करा. आणि त्यापेक्षाही सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही कामामध्ये प्रामाणिकपणा ठेवा. तुम्हाला आयुष्यात कशाचीच म्हणजे कशाचीच कमी पडणार नाही आणि बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्या डोक्यावर असल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला कोणी काही बोललं, तुमचं मन दुखावलं, तर तुम्ही परतून त्या व्यक्तीचं मन दुखावू नका, त्याच्याशी वाद घालत बसू नका. कारण जे करणार आहेत ते मामा आहेत, ते पाहत आहेत. सर्व काही तुम्ही बाळूमामांवर सोडून द्या. आणि जे तुम्हाला हसले होते त्यांना मामा मात्र नक्की रडवतील, हे मात्र निश्चित आहे, हे पण लक्षात ठेवा. तर हा छोटासा अनुभव होता, पण खूप भयानक होता. झालेली सेवा आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. I hope video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण बाळूमामांचे महत्त्व व्हिडिओ बनवत आहोत. तर बाळूमामांच्या या कार्यामध्ये तुमचाही सहभाग अवश्य नोंदवा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.